आई, बाबा आलेत.
Thank you. Shloka, तू हे काय करतेस? हे नंबर का लावतेस?
हो ना, मला पण नाही कळत आहे, काय करतेस?
अहो बाबा, हे नुसते नंबर्स नाहीयेत, हे वर्ष आहेत. या प्लॅस्टिकच्या पिशवीला नष्ट व्हायला वीस वर्ष लागतात, या छोटूशा स्ट्रॉला दोनशे वर्ष आणि या बॉटलला साडेचारशे वर्ष. आपण जर आत्ताच समजून नाही घेतलं तर कधी समजून घेणार?
प्लास्टिकसारख्या असुराला नष्ट होण्यासाठी भरपूर वर्ष लागतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, प्लास्टिकला नाही म्हणा. Reduce, reuse and recycle.
पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन.